सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या कुंभार समाजासाठी असलेल्या जागेचा प्रश्न आमदार विनय कोरे यांनी सोडवला. चाळीस वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल कुंभार समाजाच्या वतीनं आमदार विनय कोरे यांचा सत्कार करण्यात आला. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमध्ये कुंभार समाजाचा चाळीस वर्षाचा प्रश्न प्रलंबित होता. हा प्रश्न आमदार विनय कोरे यांच्या माध्यमातून मार्गी लागला. या जागेवर कुंभार कामासाठी देण्यात आलेल्या जागेचा सातबारा प्रदान सोहळा आमदार विनय कोरे यांच्या हस्ते झाला. हक्काच्या जागेच्या माध्यमातून आपण आपला उदरनिर्वाह करू शकतो आणि यासाठी औद्योगिकदृष्ट्या आवश्यक असणाऱ्या बाबींची पूर्तता होणं देखील गरजेचं आहे. सर्व समाजाला न्याय देण्याचं काम विकासाच्या माध्यमातून केलं आहे, असं आमदार विनय कोरे यांनी नमूद केलं. माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष विश्वास लोखंडे, नथुराम कुंभार यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, प्रकाश पाटील, शामराव कारंडे, बाबासाहेब पाटील, दिलीप पाटील यांच्यासह कुंभार बांधव उपस्थित होते.